सर, एकूणच एस टी महामंडळाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत एक बैठक पार पडली होती. नेमकं या बैठकीतून काय निष्पन्न झालं आहे जेणेकरून आता एस टी कर्मचारी हे आंदोलनात उतरणार, उद्या आंदोलन होणार आहे, आपले नेमकं काय सांगायचं सांगा?
नाही, उद्या एस टी कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन आहे. ते आपल्या आगाराच्या बाहेर किंवा आपल्या विभागाच्या बाहेर, म्हणजे आमची जी कार्यालय आहेत त्याच्या बाहेर ते धरणे आंदोलनासाठी बसणार आहेत. आणि याचं कारण मुख्य असं आहे की मुख्यमंत्र्यांनी आमची एक बैठक घेतली होती मध्यंतरीच्या काळात, की त्यांनी भरपूर वेळ दिला त्या दिवशी, पण त्या दिवशी काम अपूर्ण आहे, म्हणजे वर्किंग बरोबर झालं नव्हतं, कशी वेतनवाढ करावी, त्यामुळं ती बैठक लांबणीवर टाकावी असं ठरलं. खास करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी ती सूचना केली आणि त्याप्रमाणे ती बैठक तिथे थांबली. आणि वीस तारखेला म्हणजे वीस ऑगस्टला याच्यावरती अंतिम तोडगा काढला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. पण वीस तारखेला अंतिम तोडगा निघाला नाही. वीस तारखेची आज ऑगस्ट महिना गेला, आज सप्टेंबर महिन्याची आज दोन तारीख आहे, तरीही मुख्यमंत्र्यांच्याकडून कुठलाही निरोप आला नाही. बैठक आली झाली, बैठकीचा निरोप आला नाही आणि म्हणून आमचे कर्मचारी संतापले आहेत आणि उद्या धरणे आंदोलनावर ते बसणार आहेत.
असे करून कुठल्या एकूण कुठल्या प्रमुख मागण्यांसाठी किंवा कुठल्या प्रमुख विषयांवरती बैठक ही पार पडली होती आणि आता कुठल्या विषयाला धरून हे आंदोलन होणार आहे?
मुळामध्ये आमचा मागचा जो दोन हजार अठरा पासूनचा महागाई भत्ता आहे, म्हणजे आमचा महागाई भत्ता दिला आहे पण तो कमी दिलेला आहे, त्यावेळी तो पूर्ण दिलेला नाही, त्याचा फरक मिळावा आहे. वार्षिक वेतनवाढीचा एक कमी दिलेला आहे, त्याचा फरक मिळावा एक मागणी आहे. आणि दुसरं म्हणजे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना एवढं वेतन मिळावं अशी एक मागणी आहे. तर त्याच्यावरती वर्कआउट केलेला आहे आणि आमचं एस टी प्रशासन आणि आमच्या कृती समितीतल्या संघटना यांनी एक योग्य तोडगा काढलेला आहे. फक्त तो सरकारसमोर घेऊन जायचा आहे आणि घोषणा करायची आहे. खरं तर सरकारचं काम हलकं केलंय, पण सरकार टाळाटाळ का करते मला काही कळत नाही, याच्या मागचं राजकारण काय कळत नाही. सरकार एवढ्या वेगवेगळ्या घोषणा करते आणि त्याला देते आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दुजाभाव सरकार का करते? खरं तर मुख्यमंत्र्यांना काय नक्की साधायचं यातनं कळत नाही, कारण ते स्वतः परिवहन मंत्री आहेत आणि एस टी महामंडळाचे चेअरमन आहेत, पण ते याच्यामध्ये नक्की दुटप्पी भूमिका घेत आहेत. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, एक वर्षापूर्वी एक समिती नेमली वेतनवाढीसाठी, त्याच्यातून काय झालं नाही. आता पुन्हा दुसरी समिती नेमली, म्हणजे समित्यावर समित्या नेमतायत आणि मार्ग काढत नाहीत. त्यामुळे मला वाटतं वाटतं की शासनाची भूमिका एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दुपट्टी दुटप्पी आहे आणि त्याच्यामुळे आज आज संतोष उफाळून आला आहे.
एकूणच आता गणेश उत्सव जवळ आला आहे, अनेक एस टी असेल म्हणजे आपल्याला एक कळलं होतं की एस टीमध्ये देखील वाढ झाली आहे. गणेशोत्सवानिमित्त असेल, कोकणात जाणाऱ्या, सिंधुदुर्गात जाणाऱ्या एस टीमध्ये वाढ झाली आहे. मात्र आता कर्मचारी जो आंदोलन करतील त्याचा फटका महाराष्ट्राला कशा प्रकारे बसेल आणि याचा काय
नाही, हे खरं आहे आणि हे नाकारता येणार नाही की आज उद्यापासून आमच्याकडे गणपती सीझनच्या गाड्या विदर्भातून मराठवाड्यातून येणार आहेत आणि त्या घेऊन काही लोक आजपासूनच निघालेत तिकडून आणि उद्याच नेमकं धरणे आंदोलन आहे. तर या पार्श्वभूमीवर हे आंदोलन व्हायला नको पाहिजे होतं मला असं वाटतंय. कारण आमचं एस टी महामंडळ हे होळी असेल, गणपती असेल, यात्रा असतील, वेगवेगळ्या जत्रा असतील, त्याच्यावरतीच चालतं आणि त्याच्यामुळं हे दुर्दैवी आहे जर आंदोलन गणपतीच्या तोंडावर होत असेल, पण याला सरकार जबाबदार आहे, कर्मचारी काय जबाबदार आहे? कारण हे आंदोलन काही आत्ता जाहीर केलं नाही, गेले वर्षभर हे असंच रटाळ गाणं चाललेलं आहे आणि मग ते शेवटी एका टप्प्यावरती आणून आणून ठेपला आहे, थांबलाय असं म्हणलं तरी चालेल. आणि म्हणून जर काही दुर्दैवाने असं झालंच, म्हणजे आंदोलन तर उद्या धरणे आंदोलन होणारच आहे, पण त्याच्यातून असं काही अनुचित प्रकार घडला किंवा काही थांब म्हणजे वाहतूक खोळंबण्याचा प्रकार झाला तर त्याला निव्वळ आणि निव्वळ सरकार जबाबदार असेल. आणि मी मी तर म्हणतो राज्याचे मुख्यमंत्री जबाबदार असतील, कारण त्यांनीच दोन दोन वेळा समिती नेमली आणि त्या समितीतनं काही निष्पन्न झाले नाही. या महिने गेल्या महिन्याची ऑगस्ट महिन्याची वीस तारीख त्यांनीच दिली होती आणि त्यांनीच दिलेला शब्द पाळला नाही. आणि म्हणून जर प्रवाशांची गैरसोय होऊ नये अशी आमची इच्छा आहे आणि ती झाली तर त्याला जबाबदार सरकार असेल, स्वतः मुख्यमंत्री असेल असं मला वाटतंय. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही की उद्या सकाळी आंदोलन सुरू होईल आणि म्हणून आज रात्रीत काही तोडगा काढता आला किंवा उद्या सकाळी लवकर काही तोडगा करता आला तर तो सरकारने काढला पाहिजे. तसं लेखी पत्र कृती समितीला दिलं पाहिजे आणि तर हा प्रश्न सुटू शकतो आणि प्रवाशांची गैरसोय, खास करून कोकणात जाणाऱ्या गणेशोत्सवाच्या साठी जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय टळू शकते. आणि म्हणून आपल्या माध्यमातून माझं सरकारला आव्हान आहे की त्यांनी तात्काळ आज उद्या बैठक घेऊन फॉर्म्युला ठरलाय, फॉर्म्युल्याला एस टीचं प्रशासन आणि कृती समितीतील संघटनांनी अंतिम स्वरूप दिलेलं आहे, अंतिम रूप दिलेलं आहे आणि म्हणून फक्त घोषणा करायची आहे. आणि ती असं मला वाटतं की सरकारला सुद्धा आज एक लाख एस टी कर्मचारी आणि त्यांचा परिवार यांना खुश करण्याची संधी आहे आणि म्हणून ती संधी फक्त त्यांनी दौडू नये असं मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे.
सर, अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सर्वसामान्यांचं सरकार आहे, मात्र आता सर्वसामान्य सरकार हे एस टी कर्मचाऱ्यांसाठी कुठेतरी दुजाभाव करते का?
शंभर टक्के हे सरकार सर्वसामान्यांचं असं म्हटलं जाते, पण एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ते दुजाभाव करते. कारण एस टी कर्मचाऱ्यांना शासना एवढं वेतन देऊ असं सरकारने सांगितलं होतं, पण ते दिलं नाही. एकतर मधल्या पिरियडमध्ये वेळेवर वेतन मिळालं नाही, आणि पुढे सुद्धा मिळेल की नाही वेळेवरती वेतन याची खात्री नाही. आणि म्हणून सरकारने दुजाभाव थांबवला पाहिजे. ही शासकीय संस्था आहे, हा शासकीय उपक्रम उपक्रम आहे, जनतेच्या सेवेसाठी काम करणारे हे कर्मचारी आहेत आणि ते रात्रंदिवस प्रवाशांची सेवा करतात. मी तर म्हणतो एस टी ही लोकवाहिनी आहे, रक्तवाहिनी असं म्हटली जाते, ही थांबता कामा नये आणि म्हणून तो कर्मचारी सुद्धा नाराज असता कामा नये. म्हणून एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांनी एवढं वेतन मिळावं, त्यांच्या ज्या अन्य मागण्या आहेत ते पूर्ण कराव्यात, अशी मागणी मी शासनाकडे आपल्या माध्यमातून करतो.
माझा शेवटचा प्रश्न करतो, आता उद्याचं आंदोलन जे आहे कुठं कसल्या स्वरूपाचं असणार, म्हणजे कुठे कुठे होणार आहे हे आंदोलन आणि किती संख्येने त्या लोकांची उपस्थिती राहू शकते?
हे आंदोलन राज्यभर होईल. या धरणे आंदोलनात कर्मचारी सहभागी होतील आणि त्याच्यामुळे ह्याचा सगळा जो परिणाम जो आहे तो याची व्याप्ती राज्यभर असेल हे आपल्याला मला सांगायचं आहे.